आहेत. तेली साहेबांवर बोलण्याएवढा मी काय मोठा नाही आहे आणि तेली साहेबांची भूमिका ही प्रत्येक जी काय असेल ती त्यांची भूमिका असेल. पक्ष म्हणून जे काय आमचे पालकमंत्री साहेब म्हणा किंवा राणे साहेब असतील, हे वरिष्ठ नेते जे काय बोलतील किंवा सांगतील ती गोष्ट आमच्याकडे शिस्त पाळली जाते, त्या शिस्तीचा एक प्रकार आहे. त्यामुळे तेली साहेब हे खूप महान नेते आहेत, त्यांच्याबद्दल बोलण्याएवढा मी मोठा नाही आहे. माझ्यासाठी माझे नेते माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, सन्माननीय राणे साहेब असतील आणि मी विशाल परब ही व्यक्ती गेले वीस वर्ष जेव्हा माझं शिक्षण झालं त्यावेळीपासून आजपर्यंत समाजातील कोणताही घटक माझ्याकडे आला की तो त्याची जी काय अडचण असेल ती दूर केल्याशिवाय मी राहत नाही. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं माझ्याकडे लोक येतात, मी त्यांचं जे काय निरसरण करायचे ते करतो. सावंतवाडी मतदारसंघाला अजून इलेक्शनला खूप वेळ आहे, अजून चार पाच महिने आहे. हा विषय आमचे प्रदेशची लोक, महाराष्ट्रातली लोक, राणे साहेब असतील की सन्माननीय पालकमंत्री साहेब असतील हे पाहतील. परंतु राजन तेली साहेब काय बोलतात, संजूभाई परब काय बोलतात आणि कोण काय बोलतात, दीपक भाई काय बोलतात, ह्या गोष्टी दोन मिनिटं आपण बाजूला ठेवू. ही सर्व मोठी लोक आहेत. मी खूप सगळ्यात मला वाटतं सगळ्यात छोटा मी व्यक्ती आहे आणि मी सर्वसामान्यांसाठी कार्य करणारा व्यक्ती आहे. छत्र्या वाटपांचा कार्यक्रम असू दे, दप्तरांचा कार्यक्रम असू दे किंवा वह्या वाटपचा कार्यक्रम, हा मी फक्त ह्या वर्षीच नाही घेतलाय. मला वाटतं दोन हजार नऊ पासून सन्माननीय निलेशजी राणे साहेब निवडून ज्यावेळी आले त्यावेळीपासून आजपर्यंत वीस वर्ष मी हे उपक्रम पूर्ण जिल्हाभर राबवतोय. रत्नागिरी पासून वैभववाडी पासून दोडामार्गच्या टोकापर्यंत विशाल परब या व्यक्तीचं कार्य आहे. हे मी सांगायची गरज नाहीये, सर्वसामान्य जनता सांगा. भारतीय जनता पक्ष हा महान पक्ष आहे. भारतीय जनता पक्षामध्ये एक खासदार असणारा पक्ष आज इतकी प्रचंड संख्या असणारा खासदारांचा पक्ष बनला. आज विधानसभेला सहा महिने आहेत. सहा महिन्यात भारतीय जनता पक्षाचं आम्ही कार्य करणार. पक्षांना योग्य वाटलं तर पक्ष निर्णय घेईल. संजूभाई आमचे मोठे भाऊ आहेत, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नाही. त्यांना जरी तुम्ही जाऊन प्रेसच्या माध्यमातून विचारलं तरी त्यांना माहिती आहे मी मी माझ्या आयुष्यामध्ये केव्हाही उलट कोणाला उत्तर दिलेलं नाही आणि देणारही नाही. कारण एखादा मोठा भाऊ एखादी गोष्ट बोलत असेल तर ते आपण ऐकून घ्यायचं आहे आणि आपण त्यांचा रिस्पेक्ट ठेवायचा आहे. त्यामुळे कोण बाहेरचा आहे कोण आतला आहे हे दुय्यम आहे. मी गेले पंधरा वर्ष सावंतवाडीत राहतोय आणि त्याच्या अगोदर दहा वर्ष मी इथे आमचा बिझनेस म्हणा किंवा रोजगार सगळं आज मी एवढे प्रोग्राम घेतले ते सावंतवाडीमध्येच घेतले. त्यामुळे मी भारत भारत घटनेमध्ये भारत देशाचा नागरिक आहे. मी भारत देशाचा नागरिक असून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा मी एक व्यक्ती आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी येतं.
त्यामुळे गेले कित्येक वर्ष सावंतवाडीमध्ये मी स्थायिक आहे. हा, आणि पूर्वी हा मतदारसंघ माणगाव खोऱ्याला जॉईन होता आणि माणगाव खोरा जॉईन असल्यामुळे हा मतदारसंघाचा इतिहास आहे. त्यामुळे कोण बाहेरचा आहे, कोण आतला आहे बोलण्यापेक्षा संजीवभाई माझे मोठे भाई आहेत, मोठे भाऊ आहेत, गेले कित्येक वर्ष आम्ही एकत्र काम केलं, त्यांच्यावर बोलण्या एवढे आम्ही मोठे नाही आहोत.